आम्हीच नाव घेऊन आलेलो दुसऱ्याच बरोबर का नाही आता मला हो तुझं चौथ्यात नाव होत होते होते चौथ्यात तुमचं नाव पहिरे करायचं होतं का तर पाच नंबर फाटा तेच की त्याला काय ते होतं का तर होत नाव आम्हीच आपल्या दुसऱ्याचं नाव घेऊन आलेलं खाली काय मला डायरेक्ट बैल घेऊन आला आहे आता तुला सांगू बघ चौथ्यात तुझं नाव होतं तुझ्या नावाचं होतं म्हणून चिठ्ठी आम्हाला चार नंबर तीन तीन दोन नंबरची दिली माणसानं बरोबर का हा म्हणून आम्ही तिथं मैदानात आम्हाला कसं असते बघ आता तुलाही चिठ्ठी कोणती भेटली जर तुला कॉन्फिडन्स असला तर तू गाडी हणणार बरोबर कोणाच्या पण गाठतात हा बरोबर का नाही चुकीचं आहे किंवा आम्हाला कॉन्फिडन्स होता म्हणून आम्ही तुझ्या तिथं आलो गाठतात किंवा ह्या गोष्टी झाल्या बघ हार जीत असते पुन्हा माझं जोट मोडलं का नाही मोडलं हा मग मी गाडी थांबवली बघ